अहमदनगर जिल्ह्यासह मराठवाड्याला पाणी पुरवणारा तालुका, आदिवासी दुर्गम तालुका, संगमनेरचा धाकटा भाऊ आणि सर्वात महत्त्वाचे देशभरात पिचड साहेबांचा अकोले तालुका अशी ओळख असणाऱ्या अकोल्याचे विधानसभेत प्रतिनिधित्व केलेल्या सुसंस्कृत, सोज्वळ, युवा पण अभ्यासू व वडीलधाऱ्यांचा मान ठेवणारा तर तरुणांच्या गळ्यातील ताईत असा समाजशील चेहरा असणारे अकोले तालुक्याचे नेतृत्व म्हणजे माजी आमदार वैभवराव पिचड. आज त्यांचा वाढदिवस व वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उहापोह या निमित्ताने खरं तर मान, सन्मान, प्रतिष्ठा, प्रसिद्धी याचा कधीही हव्यास नसलेल्या या युवा नेतृत्वाने आजपर्यंत कधीच आपला वाढदिवस जल्लोषात मोठ्या दिमाखात साजरा केला नाही. ते त्यांना आवडतही नाही, पण मित्रपरिवार, कुटुंब व कार्यकर्त्यांच्या मानसिकतेचा विचार करून फक्त शुभेच्छा स्वीकारणे इतकेच स्वरूप या कार्यक्रमाचे असते. आजही कोविडच्या पार्श्वभूमीवर कोणतेही सोपस्कार होणार नाहीत. जे जनतेचे दुःख तेच माझे दुःख हा विचार आपल्या कार्यकर्त्यांना देणारे युवा नेतृत्व म्हणजे वैभवराव पिचड. 2014च्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री पिचड साहेबांचे राजकीय वारसदार म्हणून त्यांनी अकोले विधानसभेची निवडणूक लढवली. ती प्रचंड मताधिक्याने जिंकली व विधानसभेत ज्या युवा आमदारांची फळी उभी टाकली होती त्यातील संयमी, शांत पण प्रश्नांसाठी तितकेच आक्रमक व अभ्यासू आमदार म्हणून आपला ठसा उमटवून गेले. विधानसभेतील त्यांची कारकीर्द संस्मरणीय ठरली. ती माजी मंत्री मधुकररावजी पिचड यांचा मुलगा नाही तर माजी मंत्री पिचडांच्या तालमीत तयार झालेल्या खऱ्या हुशार, अभ्यासू, सुसंस्कृत व आपल्या मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नांसाठी भांडणारे कर्तृत्ववान युवा विधानसभा सदस्य म्हणून आपले प्रश्न मांडण्याची व ते सोडवून घेण्याची कला, प्रशासकीय ज्ञान व यंत्रणेवरील वचक यामुळे त्यांची कारकीर्द उल्लेखनीय ठरली. त्यावेळी महाराष्ट्रात सेना भाजप युतीचे सरकार असूनही आपल्या कामाच्या पद्धतीमुळे विरोधी सदस्य असूनही आपल्या मतदारसंघात विकास कामांचा खंड पडू दिला नाही. अहमदनगर जिल्हा सहकारी बँक संचालक, जिल्हा परिषद सदस्य, अमृतसागर दूध संघाचे चेअरमन म्हणून त्यांची कारकीर्दही वाखाणण्याजोगीच आहे. आपले संघटन, युवकांमध्ये भाऊंबद्दल असलेली सकारात्मक प्रतिमा, तालुक्याचे प्रतिनिधित्व करत नसतानाही पायाला भिंगरी बांधून तालुक्याचे करत असलेले भ्रमण, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन दाखवत असलेली सामाजिक बांधिलकी यामुळे वैभव पिचड हे तालुक्यातील जनतेला आपले वाटतात. आदिवासी समाज बांधव व त्यांच्या प्रती असलेली आपली बांधिलकी ते कधीच विसरत नाहीत. अखिल भारतीय आदिवासी परिषदेच्या माध्यमातून आदिवासी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या कार्यात ते त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करत आहेत. आदिवासींच्या प्रश्नांवर हा सोज्वळ व संयमशील नेता वेळप्रसंगी आक्रमक देखील होताना बघितला आहे. आज ते भाजपचे सक्रिय नेतृत्व करत असून त्यांची आदिवासी समाजाप्रती असलेली कणव, तळमळ व त्यांच्या प्रश्नांवर काम करण्याची उमेद बघून पक्षाने त्यांची भारतीय जनता पक्ष अनुसूचित जमाती समितीच्या राष्ट्रीय मंत्री या पदी नियुक्ती करून देशपातळीवर आदिवासीच्या प्रश्नांवर व त्यांच्या उत्कर्षासाठी काम करण्याची संधी दिली आहे. खऱ्या अर्थाने अकोल्यातील आदिवासींचा हा गौरवच असून तालुक्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा असल्याची भावना आहे. आदिवासींसह अकोलेकरांचा मान अभिमान व स्वाभिमान असलेल्या अकोलेकरांच्या वैभवास जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. Gavkari News ब्युरोचे bureau report, doctor Vishwas Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.